नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटते. व्हिडिओ लाईक करा, कमेंट टाका मात्र विसरू नका. कसं आहे दातावर हे?
दाताला जुळे साहेब.
जुळलेत.
हा.
हे हालत आहे का म्हणून एवढं?
झुलत नाही ते, आपण सगळ्या गॅरंटीत राहू. गरम आहे देऊ.
गरम आहे का फक्त?
हा, नवीन बाजारात आणलाय.
अच्छा, गॅरंटी तर हातान सगळ्या.
गॅरंटी सगळ्या राहू, कामाच्या बोलीत मारीत नाहीत, लेकराला मारीत नाहीत.
कामाच्या, मारायच्या. सगळ्या बोलीत आहेत समजा.
सगळ्या बोलीत आहेत.
बर. काय सांगा यांची?
सांगायला 1.10.
जोडीची?
जोडीचे, हा.
व्यवहारात?
व्यवहारात करू कमी जास्त.
कमी जास्त करू.
हा.
बरं, सांगा नंबर तुमचा.
8766874027.
ठीक. कुठे गेले ते व्यापारी? ए भैया, किंमत किती रे यांची? किंमत किती यांची?
75.
75. दाताला?
दाताला 6-6.
सहा सहा. हे जे किती बसलेले?
बसलेलं इकला 35,000.
35ला विकलाय. हे जोडीचे?
ती जोड इकली 80,000ला.
विकली?
हो.
80ला. दाताला कशी होती?
दोन दोन.
दोन दोन. ही?
ते 6-6 जाते.
त्यांचे किती?
ती इकली 75ला.
75ला विकली. ते काळा?
हो. काळा नाही दिला मी.
त्याचे काय सांगतोस?
40,000 रुपये सांग.
40,000 रुपये सांग.
हो.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
रामदास अंबादास लाड.
हा.
951838 4080.
हा. किमती सांग रे भैया ह्याच्या. काय ह्याच्या?
यांची फायनल 75. यांची 65.
75. यांचे 65. त्या पुढच्या मोठाले?
त्याचे 65.
65.
हे 70.
यांचे 70. यांचे?
यांचे 75.
75. हे मधल्याचे?
यांचे 80.
80. ते एकटा आहे, ते दोन आहे का जोड आहे का? त्यांचे किती?
त्यांचे 85.
85. सांग नंबर.
937081 5453.
हा. लय उंच आहेत बैल बाबा हे, पण तयार नाहीत फक्त.
गाडीला झोपला होता मी दोन खांदी तर त्या गाडीला म्हणा.
यांची किती? यांची किंमत किती?
यांचे 21,000. 1.20.
1,20,000. दातावर जुळलेले आहेत, नेमके आलेत का?
नेमके आले जाते.
बाकी तुम्हाला नाटकं करू नका. बैल शिव आणि तुम्हाला
100-200 करायचं असलं तर तुम्ही त्याच्याकडे काय, तुला ओळखीत नाही का?
काय म्हणलं? 100 वरी ना 100 कमी. अरे 100 कमी. अरे मला का दूरच लागणार. बरं शिव शिव की बाकीचं काय 10 कमी घेण्याचं 10 वरी तरी घे. कसला आकडा काढू नको. शिव विचारून बघा. हा शिव तर आम्ही घेतले तर आडूळ आहे ना.
त्यांच्याकडे धरा हो. त्यांच्याकडे धरा.
हातात 500 नोट आहे.
त्यांच्याकडे धरा, ते आलेलं ते. नोट आहे ना.
100ची काय हजाराची ना.
आमचा माणूस साडे नाकीच्या वर नाही म्हणत होता.
तर आमच्याकडे हजाराची नोट आहे ना बोल.
घ्यायचे दिसते, घ्यायलाच आणलेले, घ्यायलाच आणलेले.
हे भाई आमच्याकडे काय
पुरट ना.
अरे पैसे न्याय पुरते 500.
तेव्हा घ्यायचं.
हे ठोका बरं मग पटकीन झालं असलं तर.
नाही ठोकत नाही. नाही नाही ठोका लागतो तसं नाही. आम्ही इथं व्हिडिओ काय काढायला काय ठोक चल. नाही नाही शिव बाईला ठोक.
मी म्हणत कुठं होता, तुम्ही म्हणले तुम्ही बाकी काही बोलू नका.
माझ्यासाठी होती हजार
लावला ना, हात लावला ना.
हात लावला ना आता कवर लावता का तुम्हाला लावता?
हा
त्यांनाच लावा आता सगळेजण मिळून.
लावला ना आता ह्यांना लावतो हात नुसता.
ह्यांना लावा आता सगळेजण मिळून, बाकी काही राहिलं नाही आता. ह्यांना लावायचं राहिलंय आता पाहुण्याला.
पाहुणे लावतो नुसता हात. बघा बघा काय बघायचं.
पैसे धाक मारायला लागलो मला पैसे देतो, पैसे देतो.
पैशाची डाक मारत नाही मी, तुझे नुकसान व्हायला लागले म्हणून मारायला लागलो. तुझे नुकसान करायला लागलो हजाराची म्हणून मारायला लागलो, माहितीये का?
नुकसान
आणि तुझ्या खात्री बैल चालू आहे.
बैलच खात्रीच आहे.
झाला का
नाही झाला आणखी.
ते? झाला म्हणते त्यांना.
ते 50 ला मागतात, मी 55 म्हणतोय.
तुमच्या ध्यानात आहे का? शेतकऱ्याला बैल चालला ह्यो, माहितीये का?
हा हा,
शेतकऱ्याला चालेल पण ते मला बी तर पोटाला पाहिजे ना 100 200 त्याच्यात.
शेतकरी म्हणतो 45, ह्याचा काय चहा प्यायचा नाही, आपल्याला बिगर दलालीचा सौदा ह्यो, माहितीये का?
खरं आहे ना, खरं आहे ना. हो,
अरे बाबा हे पैसे द्यायला लागले तुम्ही ते पण घेऊन जा.
ह्यो म्हणतो वरी हजार, फक्त ह्याला 500 कमी करायचे तर आणि बैल दिला मी त्यांचा.
अच्छा.
आपल्याला त्यांचे 5 पैसे खायचे ना दोघांचे.
पाच पैसे खायचे नाही दोघाचे.
खायचे नाही म्हणूनच ते खाणार असलं तर 60 ला एक होतो मग.
बैल तर खुराट द्यावं लागतो. तुझ्या म्हणणे काय त्याच्या ते बैल वरी घेत नाही. हा उगा ते काय नको सांगू ते.
लोक मागते तसं शुभ आकड्याला तुम्हाला.
नाही नाही नाही, नका नका तट मारायचे ना सकाळ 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 न ते ध्यानातच नाही.
नाही तट नाही, तट नाही, दुपार झाली बापू.
बैल इकडे जातो. हान जा मोठे नारवे हान, लाईव्ह चाललंय हे. आर 500 500 जाऊन दे दोघांची, जा तिकडं.
तुम्ही नुसतं एक शब्द दिला का मारतो.
आर तिला बाबा हा, तुला काय करायचं ते कर कमी, तुला जेवढे करायचं तेवढे कर, तुला जेवढे करायचे तेवढेच कर.
नुसतं हा म्हणायचं
हा आर नको ना बाबा, आता लय लाईव्ह लावला गड्या तो.
शुभ आकड्याला दलिंदर लावायचं नाही, शुभ आकड्याला देऊन टाकायचं.
बरं बाबा घे शिव. या पटायला घ्या, मध्ये या पटायला घ्या.
ही तुला काय अलीकडे घ्यायचं ते घे.
65,000.
<laughs> हा?
चॅनल वाले काढा पाय दिला तुम्ही.
नाही नाही, दिला नाही, देत होतो. दिल्यावरती वाचलं असतं का?
घ्यायची की ना काय बोला.
हे पाहताय मित्रांनो, बैल दिला 51,000 रुपयाला घेऊ गावरान. ताकद फिकत लय बैलाला.
हा, घ्यायला तुमच्याकडे सगळे बोलीत ओळख द्या मला, काय असतील तेवढेच द्या.
चला आपण निघू आता पुढं.
गुरुवारचं केलं म्हणून तापर भरोसा नाही गेलो तर मार बापर काय
असा बाजार भरतोय मित्रांनो हिरापूरचा.
22 टाकले.
किती दिले अशोकराव? किती दिले? घोगर माळा कोणते दिले मग? पलीकडचे दिले का?
नको नको तसं नको, मी सोडून देतो. मला तिकडे म्हणजे पहिले काय आले मी आणि ना वापस आणतो ना वापस. तेच म्हणतो तुझ्या तीन तसेच गेलो तर काय वापस येणार नाही. नाही नाही वापस नाही. मला कासरे भेटते ना एवढं सांग. अरे बाबा मला हप्ताभर कासरी लागत नाही नाही बहीण आहे दुसरे पाच खरं कासरे नसेल तर सांग, मी लगेच नाही घेऊन पण घेऊन ये वापस.
किती दिले अशोकराव ते चाललेले? 70. ह्यांचे काय सांगता तो? 90. दातावर कसे ते? कडदात. नंबर सांगा बरं. 95 27 54 किती? 78 53. आता मित्रांनो असा बाजार भरलेला आहे पूर्ण. किती यांचे?
95.
95. दाताला
दांतों को 6 6 सब काम की
छे छे. काम को चालू है काम को. बराबर. बोलो नंबर.
97 63 47 33 39.
हाँ,
व्यवहार को बैठे
कम ज्यादा होऊंगा. काय विकले का रे? विकले काय? विकले?
बघतो साहेब.
<laughs>
अरे हे कसं पुढे वर ना असं.
चल तर हे बघ.
ए बाबूराव, सांगा, नंबर टाकू नका, सांगा. मी मनाने टाकीन बरं का मग. किती?
1-5.
1-5. यांचे?
ते हे 70ला दिले.
हे दोन इकडचे.
हा.
ह्यो किती दिला?
हे 32ला.
32ला. ह्यो म्हैसूर?
हे 31ला.
31ला दिला. ह्याचे किती पिल्ल्याचे?
ते सांगायला 25,000.
25. ह्याचे किती?
35.
35. हे पलीकडचे कोणाचे ते?
कमी जास्त करू सांग. ते 85ला.
हे 85ला.
आम्हाला असं कर.
त्याचे किती?
ते सांगा साडे सौद्यात बसल्या कमी जास्त करू.
कमी जास्त होईल. नंबर सांगा.
9923644104.
ओके.